नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पितृपक्ष विशेष श्राद्धाच्या थालीमध्ये पानामध्ये वाढली जाणारी मिरची. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे. तर ही हिरवी मिरची पहिली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. कोरड्या कापडाने पुसून घेतल्यानंतर जर तुम्हाला मिरचीचे देठं काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, नसेल काढायचे तर तुम्ही अशा पद्धतीने मिरची आपल्याला मधून उभी अशी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी जसे दाखवते त्या पद्धतीने मिरची व्यवस्थित कट करून घ्यायची आहे, कापून घ्यायची. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व मिरची कापून घेतलेली आहे. तर आता आपल्याला लगेचच गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये सर्व मिरची घालून घ्यायची. मिरची घालून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही मिरची परतून घ्यायची आहे. तर मिरचीवरती थोडे डाग येईपर्यंत मिरची व्यवस्थित परतून घ्यायची. परतून घेते, इथे पाहताय तुम्ही मिरचीवरती थोडे थोडे डागसुद्धा आलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन मोठे चम्मचभर तेल घालून घ्यायचे आहे. तर तेल घातल्यानंतर मिरची परतला चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम इथे मी मंद ठेवलेला आहे. आता पाव चम्मचभर इथे हळद घालायची आणि अर्धा चम्मचभर मीठ घालायचे आहे. आता मीठ आणि हळद हे व्यवस्थित परतला चम्मचने एकजीव करून घ्यायचे. तर ही मिरची चवीला अप्रतिम लागते. तर अशाच पद्धतीने आम्ही घरी मिरची बनवतो. तर आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम लो ठेवायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा लिंबाचा रस. तर इथे मी अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आहे आणि हे परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर ही मिरची चवीला भन्नाट लागतात आणि या मिरचीसोबत तुम्ही एक ते दोन घास जास्तीचेच खाल. आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. तर इथे मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवले होते आणि हे व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचे. तर खरंच ही मिरची चवीला खूपच मस्त लागते आणि या मिरचीसोबत तुम्ही जास्तीचे दोन घास खाल एवढे मी शंभर टक्के सांगते. आणि श्राद्धाच्या पानामध्ये अशा पद्धतीने मिरची तुम्ही वाढलात तर एक ते दोन घास जास्तीचेच खातील. तर इथे मी एका प्लेटमध्ये ही सर्व मिरची सर्व करून घेतली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.